माझ्या सर्व प्रेमळताईंना नमस्कार. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमचे प्रभू रामचंद्र पूर्ण करोत. आज ऐतिहासिक दिवस आहे, खूप महत्त्वाचा दिवस आहे. तुम्हाला माहिती आहे आज आहे बावीस जानेवारी आणि बावीस जानेवारीची खूप आपण आतुरतेने वाट पाहत होतो या दिवसाची, की कधी आपले प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये येत आहेत, विराजमान होत आहेत. तर आता असो, आजचा दिवस तर सगळीकडे खूप मस्त साजरी केला जाणार आहे दिवाळी. तर बघा इथे ननंदबाईंनी लाडू पाठवलेले आहेत आणि सजुऱ्यासुद्धा केलेल्या आहेत. तर आम्हा आमची तर दिवाळी झाली बाबा आता, म्हणजे मला एक्स्ट्राचं तर काही करावं लागणार नाही. तर आता चला, सकाळची वेळ आहे तर सगळ्यांना नाश्ता आधी देते आणि मग मला देवपूजेला लागायचं आहे. तर त्याआधी तुम्हाला ना घरातलं सगळं वातावरण मी दाखवते. उठल्या उठल्या आम्हाला ना नाश्ता लागतो, सगळ्यांना भूक लागते, पहिला नाश्ता किंवा जेवण आणि मग सगळं काही, म्हणजे आधी पोटोबा आणि मग विठोबा असं असतं. पण मी काही नाश्ता करत नाही देवपूजा झाल्याशिवाय, बाकी घरातले सगळे करून घेतात. तर बघा आता इथे आयुष हसतोय आणि इकडे बघा देवा बसलेला आहे, तिकडे त्याचे पप्पा नाश्ता करतायत. आता हे एकामेकाकडं बोटं दाखवतायत. थोड्या वेळापूर्वीच यांची भांडण म्हणजे भांडणं झाली होती. भाऊ भाऊ सतत भांडत असतात आणि हा त्याच्याकडं बोट दाखवतो आणि तो त्याच्याकडं बोट दाखवतो, असं चाललेलंच असतं. तर असं कुठलंही घर नसेल की जिथे भावाभावांची भांडण होत नाही. लहान असले तरी भांडणार, अगदी मोठे होईपर्यंत भांडतच असतात. तर चला म्हटलं तुम्हाला थोडंसं बाहेरचं वातावरण दाखवूया. अगदी भगवमय असं वातावरण झालेलं आहे आजूबाजूचं. टेरेसवरनं तर मी शूट केलं नाही, इथूनच, नाही तर पलीकडे ना सगळीकडे असे भगवे लागलेले आहेत. तर बघा आपला भगवा कसा फडकतो आहे अगदी डौलात. तर समोरच बघा चाफ्याच्या झाडाखाली सासूबाई बसलेल्या आहेत उन्हाला गप्पा मारत. तिथं बऱ्याचशा त्यांच्या मैत्रिणी जमतात आणि कॅनलला पाणी छान असं झुळझुळ झुळझुळ वाहत होतं. आता इथे बघा पप्पांचा नाश्ता करून झाल्यानंतर लगेच बारक्याला आज भूक लागलेली आहे. आज कधी नव्हते त्याला भूक लागलेली आहे, कारण बघा आता आज मला देवपूजा करायची आहे, गडबडीचं काम आहे, तर असंच कोणाला ना कोणाला काही ना काहीतरी पाहिजे असतं आणि प्रत्येकाच्या हाताखाली मग द्यावं लागतं आणि मेन जे काम आहे आपलं देवपूजेचं, स्वच्छतेचं, ते मागं राहतं. तर असं आमचं सकाळचं वातावरण आहे. आता न खाणारा माणूस आज खायला बसलेला आहे म्हणजे खूप विशेष आहे. एरवी मागं लागावं लागतं त्याच्या की बाबा खा रे खा रे, खाणार तर काही नाही पण नाटकं सगळी चालू आहेत. तर असो, आता देवपूजा करून घेते. देवपूजा मी आजची कशी कशी केलेली आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. आज आहे आपली एका दिवसाची दिवाळी.
एका दिवसाच्या दिवाळीसाठी काय काय केलेलं आहे, कशी कशी पूजा केलेली आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आत्ता बघा खाली आलेली आहे आणि फुले फुलं वगैरे गोळा करत आहे पूजेसाठी. तर फुलं घेऊन आलेले आहे आणि देवांना बघा आता मी घेतलेलं आहे असं तामणामध्ये. आणि आता सगळ्यांना मी स्वच्छ पाण्याचा छान असा जलाभिषेक करणार आहे सगळ्या देवांना. आता आमच्याकडे एवढे सगळे देव आहेत, माझ्या लग्नातले आहेत, काही सासूबाईंच्या लग्नातले आहेत. तर आता जलाभिषेक झाल्यानंतर मी देवांना उटणं लावणार आहे. उटणं, अत्तर. आता घरीच मी उटणं तयार करणार आहे. तर आज खऱ्या अर्थानं ना दिवाळी आहे, सोन्यासारखा क्षण आहे. तर देवांना सगळ्या उटणं लावणार आहे. तर बघा आता आजूबाजूला ना छान अशी राममय भक्तिमय अशी गीत गाणी लागलेली आहेत आणि ते ऐकत ऐकत माझी देवपूजा चाललेली आहे. तर आता साध्या पाण्याने अभिषेक केल्यानंतर मी इथं उटणं तयार करणार आहे. आता थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडी हळद घातलेली आहे. अत्तर हे खूप असं सुगंधित अत्तर आहे, हे मोगरा वगैरे नाही, साधं, आणि थोडंसं दूध टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या घरीच मी हे साधं उटणं तयार केलेलं आहे. तर आता हे उटणं सगळ्या देवांना मी छान असं लावून घेणार आहे, छान त्यांना उटण्याने आंघोळ घालणार आहे आणि मस्तपैकी मग नंतर परत पुन्हा दुधाचा अभिषेक करून पुन्हा परत मग स्वच्छ पाण्याचा अभिषेक करणार आहे. तर आज प्रत्येकाच्या घरी काही ना काहीतरी असणार आहे कार्यक्रम, पुरणपोळीचा, रेसिपीचं असं वेगवेगळ्या असणार आहेत. कोणी पूजेत जा पूजेला जाणार असेल, कोणी मंदिरात जाणार असेल. तर आता इथे मंदिरात रामाचं मंदिर मला खरं तर माहिती नाही आहे कुठं आहे नक्की, पण जर मी गेले तर नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेन. तर बघा आता छान असा अभिषेक झालेला आहे. तर दुधाचा अभिषेक झालेला आहे. त्यानंतर स्वच्छ परत शुद्ध पाण्याचा असा मी जलाभिषेक करून घेतलेला आहे. आणि मग त्यानंतर सगळ्या देवांना स्वच्छ पुसून गंधार्पण केलेलं आहे. तर फुलं अर्पण करण्याआधी मी तुम्हाला ना थोडंसं देवाराचं हे दाखवते आहे की बघा किती छान आपले विठ्ठल रुक्माई दिसत आहेत. छान गोंड्याचे मोत्याचे हार घातलेले आहेत. कृष्णदेवांना सुद्धा छान असे नवीन ड्रेस घातलेले आहेत. स्वामी महाराजांना प्रिय असं चाफ्याचं फुल वाहिलेलं आहे. गणपती बाप्पांचा सुद्धा फेटा अगदी नऊ नववा कोरा करकरीत आहे. छान अशी रांगोळी काढलेली आहे. तर अशी ही आजची पूजा अगदी प्रसन्न वाटत होतं घरामध्ये, इतकी छान झालेली आहे. आणि मग त्यानंतर हे जी काही फुलं आहे चाफ्याची, त्या चाफ्याच्या फुलांनी देवारा छान असा सजवला आहे. छान दिसत होते देव, अगदी बघून प्रसन्न वाटत होतं. दिवस अख्खा अगदी छान गेला, इतकं प्रसन्न वाटत होतं. तर किती सुंदर देव दिसत आहेत, अगदी तेजस्वी दिसत आहेत उटण्याने आंघोळ घातल्यानंतर.
तर आज खऱ्या अर्थानं दिवाळी आहे, एका दिवसाची का असेना. तर आता गोडधोड करणार आहे मी, साधंच आपलं करणार आहे. तर केलेलं आहे बघा वरण, खीर, बटाट्याची भाजी आणि चपाती. तर बघा आता हे फोटो काढलेले आहेत रात्रीचे. तर तुमच्याबरोबर रात्रीचं शूटिंग मला काही शेअर करता आलं नाही, पण मी रात्री कसं डेकोरेशन केलं होतं त्याचे फोटो तुमच्याबरोबर शेअर केले आहे. सगळीकडे असे छान पंत्या लावल्या होत्या. दिवसभर माझी इतकी गडबड होती ना की रात्रीचं मला शूटच घेता आलं नाही. आणि रात्री ना नेमकं आयुषच्या मित्राचा बर्थडे होता, तिकडे जायचं होतं. तर आता बघा मी मार्केटमधून चाललेली आहे, तर तुम्हाला इथे मी दाखवते गणपती घाट किती छान सजवलेला आहे. हे वाईतील सर्वात मोठ्या गणपतीचं मंदिर आहे. जाता जाता तुम्ही थोडंसं पॉज केला तर तुम्हाला दर्शन होईल, दिसेल. तर मेन गेट जे आहे ना तिथून गणपती बाप्पांचं दर्शन होतं. मंदिराशेजारीच कृष्णा नदीचं पात्र आहे. तर आता आम्ही इथून चाललेलो आहोत मेन मार्केटमधून. गर्दी तर भरपूर होती आणि आज आहे एका दिवसाची दिवाळी. तर बघा वाईमध्ये ना वाई फेस्टिवल लागलं होतं, तर तिथे आता आम्ही आलेलो आहोत. आयुषला त्याच्या मित्राकडं सोडलेलं आहे आणि इकडे आलेलो आहोत. आता देवांश इथं खेळत आहे. तर मी एका बाजूला उभी होते आणि उभी असताना एका वास्तूवर माझी नजर पडली. आता तुम्ही जर वाई फिरायला आला ना तर खूप गुप्त बु भुयारे किंवा राजवाडे तुम्हाला माहिती आहे. वाई खूप अशी ऐतिहासिक खानाखुणांनी भरलेली आहे. तर खूप काही बघण्यासारखं आहे वाईमध्ये. तर मला ते वाटतच नव्हतं की म्हणजे बाहेरून वाटतच नव्हतं की ते राम मंदिर असणार आहे. आणि असं खूप सारे दिवे लागले होते, वाड्यासारखीच होती ती. बघा हे आता तुमच्याबरोबर मी मंदिर शेअर करते, तर हे वाड्यासारखंच मला दिसलं, पण खूप सारे असे दिवे लागले होते. म्हणून मी यांना म्हटलं की थांबा हो जरा, मी बघून येते आतून. गेले आतमध्ये बघायला, तर प्रभू रामचंद्रांचं मंदिर होतं आणि ते इतकं छान सजवलं होतं. तर मी आत दर्शनासाठी गेले. तिथे मला जास्त काही शूट करता आलं नाही, कारण हे बाहेर गाडीवर उभे होते. चल पटकन लवकर, चल पटकन लवकर असं पाठीमागं माझ्या लागले होते. पण तरीसुद्धा मी एवढं शूट घेतलेलं आहे. मला माहिती नव्हतं की वाईमध्ये मंदिर आहे म्हणून. तर अचानकच आजच्याच दिवशी तेही माझं दर्शन झालं ना, तर खरंच खूप म्हणजे भाग्यवान समजते स्वतःला की मला माहीत नव्हतं इतक्या वर्षे मी राहत असूनसुद्धा, आणि आजच नेमकं मला माहिती झालं की इथे प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर आहे. तर आतमध्ये गेल्यानंतर इतक्या छान अशा सुंदर मूर्त्या होत्या. सीतामाई होती, हनुमान होते आणि त्यांच्या बरोबरचे सगळ्यांच्या मूर्त्या होत्या. नमस्कार केला आणि थोडंसं शूट घेतलं. चला म्हटलं तुम्हालासुद्धा दर्शन होईल. तर बघा असे छान छान मूर्त्या आहेत आणि श्रीरामांचं हे मंदिर आहे.
तर दर्शन घेतलं आणि पटकन डोकं टेकवलं आणि बाहेर पडले, कारण बाहेरचं गाडीचा हॉर्न वाजत होता सतत, कारण चल पटकन लवकर अंधार झालेला आहे. तर जेंट्स लोकांचं असंच असतं. तर असो, तर आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. आज एका दिवसाची दिवाळी खूप छान साजरी झाली. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. बाय.